अभिनेत्री शिल्पा शेट्टीची सत्त्याण्णव कोटींची संपत्ती ईडीनं आज सकाळी जप्त केली. पती Raj KUndra विरोधात मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ही कोट्यवधींची संपत्ती जप्त झाली आहे. कायम कोणत्या ना कोणत्या कारणामुळे चर्चेत राहणाऱ्या पती कुंद्रामुळे Shilpa Shetty पुन्हा एकदा अडचणीत आली आहे. काय आहे प्रकरण, कोणती संपत्ती जप्त झाली आहे, पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
अनेक चाहत्यांची धडकन Shilpa Shetty. नृत्यासह तिच्या अदांमुळे अनेक जण घायाळ होतात. इतकंच काय, तिच्या योग करतानाच्या व्हिडिओचा सुद्धा मोठा चाहता वर्ग आहे. तर हीच अनेकांच्या गळ्यातली ताईत, अनेकांची दिल चोरणारी शिल्पा अडचणीत आली आहे. यावेळी सुद्धा तिला अडचणीत यायला कारण ठरलाय तिचा पती रिपुसुदान कुंद्रा उर्फ Raj KUndra.
बिटकॉइन प्रकरणात मनी लॉन्ड्रिंग झाल्याच्या कारणाने ईडीने Raj KUndra यांच्यावरती कारवाई करत Raj KUndra आणि Shilpa Shetty यांची एकत्रित असणारी एकूण सत्त्याण्णव कोटी रुपयांची मालमत्ता आहे ती जप्त केलेली आहे. या मालमत्तेमध्ये पुण्यातील बंगला असेल तसेच इक्विटी शेअर असेल हे देखील जप्त करण्यात आलेले आहे. तर Shilpa Shetty यांचा मुंबईतील जुहू येथील आलिशान फ्लॅट देखील या कारवाईत जप्त करण्यात आलेला आहे. ईडीने ही कारवाई गुरुवारी सकाळीच केल्यामुळे अ, अ, Shilpa Shetty यांचे चाहते आणि तसेच अनेक चाहता वर्ग हा देखील नाराज झाल्याचं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे.
Shilpa Shetty आणि Raj KUndra या दाम्पत्याचं नाव बिटकॉइन घोटाळ्यात आलंय. बिटकॉइन म्हणजे काय? हे आभासी चलन म्हणजे व्हर्च्युअल करन्सी आहे. जगाच्या कोणत्याही देशात या करन्सीच्या मदतीनं व्यवहार करता येतात. बँकेशिवाय हा व्यवहार करता येतो. या चलनाची सुरुवात दोन हजार नऊ पासून झाली. या आभासी चलनाच्या मदतीनं झालेला हा घोटाळा एक दोन नव्हे तर दोन हजार कोटींहून अधिक रकमेचा असल्याचं बोललं जात आहे. शेट्टी, कुंद्रा आणि ED. Raj KUndra विरोधात मनी लॉन्ड्रिंग कायदा म्हणजेच पी एम एल ए कायद्यांतर्गत गुन्ह्याची नोंद आहे. या प्रकरणी दोन हजार अठरा साली या दोघा पती पत्नींना ईडीनं समन्स बजावलं होतं. त्यांची चौकशी सुद्धा झाली होती. राज कुंद्रानं युक्रेनमध्ये बिटकॉइन मायनिंग फर्म उभारण्यासाठी अमित भारद्वाजकडून बिटकॉइन्स घेतले. या बिटकॉइन पॉन्झी घोटाळ्याचा मास्टरमाइंड आणि प्रमोटर होता अमित भारद्वाज. अमित भारद्वाज आणि साथीदारांनी दहा टक्के परताव्याच्या आमिषाकडून लोकांकडून पैसे जमा केले. राज आणि अमित यांच्यात हा व्यवहार अपूर्णच राहिला. दोनशे पंच्याऐंशी बिटकॉइन्स अजूनही कुंद्राजवळच आहे, ज्यांची किंमत सुमारे दीडशे कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे.
आतापर्यंत या प्रकरणात सिम्पी भारद्वाज, नितीन गौरसह निखिल महाजन या आरोपींना अटक करण्यात आली आहे. ते सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. तर आरोपी अजय भारद्वाज आणि महेंद्र भारद्वाज अजूनही फरार आहेत. तर अमित भारद्वाजचा मृत्यू झालाय. Raj KUndra कायद्याच्या कचाट्यात सापडण्याची ही काही पहिलीच वेळ नाही किंवा पती राज कुंद्रामुळे Shilpa Shetty पहिल्यांदाच अडचणीत आलेली नाही. कुंद्राचे गुन्हे आणि शिक्षा. राज कुंद्राचं नाव I P एलच्या सट्टेबाजीत आलं होतं. त्यावेळी कुंद्रानं फिक्सिंगच्या गुन्ह्याची कबुली दिली होती. Shilpa Shetty सोबत भागीदारीत असलेल्या राजस्थान रॉयल्सवर दोन हजार पंधरा मध्ये दोन वर्ष बंदी आली होती. दोन हजार एकवीस मध्ये पोर्नोग्राफी प्रकरणातही कुंद्राला अटक झाली होती आणि आता तो तुरुंगाबाहेर आहे. एकंदरीतच Raj KUndra वाद, गुन्हे आणि त्यामुळे अर्धांगिनी शिल्पा शेट्टीच्या चिंता वाढणं हे जणू काही चक्रच बनलंय. रंगरंगील्या झगमगाटातल्या सेलिब्रिटींच्या बाबतीत तसं हे अगदीच कॉमन म्हणण्यासारखं आहे. मात्र सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांना वश करण्यासाठी वापर सुरू असल्याचा आरोप असलेल्या ईडीनंच आता शेट्टी कुंद्रा दाम्पत्याच्या दारावर थाप मारली आहे. त्यामुळे या छाप्यांचं राजकीय कनेक्शन तर नाही ना, अशीही शंका उपस्थित होते. मुंबईहून निखिल चव्हाणसह रशीद इनामदार, pudhari News.